वासुदेवराव देशपांडे कोळेवाडी सांडू मिस्त्री तळेगाव तास क्रमांक सावट यश बाबूजे आंबेकर वडकी पुणे साईनाथ कराळे पाटील हिंगोली पब्लिक इथंय सर्वांना विनंती आहे काय लोकांना वाईट वाटत असेल कि हे मारतात पण एवढे लोकांना लागले बरेचसे लोक अम्बुलन्स न बाहेर गेलेले आहेत तर हात जोडून विनंती करतोय तुमच्या घरची वाट बघतात कि बैलगाड्या शर्यतीला गेलाय माझा सुखरूप एकोणीस मध्ये एक, एक, एक बाद झाला दोन बाद राहिलेल्या गाड्या पाहतायत परंतु शेवटच्या अक्षराला निर्वाद असं वर्चस्व पटकवलं किशोर ड्रायवर छत्रपती संभाजीनगरकरांनी तर सर्वांना विनंती आपापली काळजी घ्या हॅलो ड्रायव्हरवाडी चाळीस खंड्याची गाडी हाणायसाठी खाली जायचंय वळवा गाड्या सोडाय गेलेल्या बाहेरून चालत खाली वीस वळा खाली घ्या चला सगळे बाजूला घ्या स्वयंसेवक लकड ड्रायव्हर आपण भाकरवाडीकरांच्या गाडीवर गाडी क्रमांक नितीन ड्रायव्हर आवारवाडीकर आपण बसायला जायचंय दादांचं मैदान कस